सगळी गोळी चालणार आता.
हा चार चार खातच नाही बाबा. काय करतात? काय करतात बाबा?
त्यात
होय दीदी,
ते खातच नाही वाटायला दे.
काय करते मग? काय करतात बाबा? हां
मग मी ते चालते.
होय, काय म्हणतात तुला?
मग मी चालते त्याला.
गोळे नाही खात का? काय म्हणले गोळे खायला?
दे.
काय करते दीदी?
अरे ऐकून.
बरोबर, बस बस, तेवढ्याच आहे, तेवढ्याच आहेत.
आता तेवढे तेवढे तेवढेच गोळे, तेवढेच गोळे बाबा.
आणि दे आता पाणी घ्या म्हणा. चला
ओय, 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 ओय.
ती नाही संपल्या, पण तीनच गोळे मम्मा.
दीदी, नाही ना, तीनच गोळ्या, ती बाकी संध्याकाळी.
अरे तेवढे
दीदी संध्याकाळी खायचेच, बाकीचे संध्याकाळी.
आ, पिंग पिंग पिंग
लक्षात आहे की नाही?
ती नाही होती, संध्याकाळी असती ती.
ती संध्याकाळी आहे बाबा, एक एक संध्याकाळी आहे.
ती संध्याकाळी खायची आहे, ती संध्याकाळी.
पिंग पिंग पिंग.
हाय एवढ्या चार ना आधी दीदी.
खाऊ ना.
हा
ही नाही काय, ही नाही खायची आता.
चकली खाऊ.
हा, हे ते टाक तोंडात.
हा घे पाणी. हा टाक थोडा पाणी घ्या.
हं, तीन टाक. द्या, हां टाका.
काय करते दीदा?
हं.
बाबा गोळी चाल.
हं, टाक ना.
हा सगळ्या टाक.
हा.
किती चारल्या? हं.
दे आता हातामध्ये.
थांब थांब, पाणी पा पित्यात बाबा, थांब.
ब-
अरे थांब, कडतो. तुला पाणी पाजा येतं का? काय केलं बाबाला?
औषध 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 औषध
गोळ्या चारल्या ना? औषध पाच, औषध पाच, औषध पाच.
औषध द्या औषध.
औषध पाच
बघ औषध इथं औषध. अगं दीदी, पाणी थोडं तुला वतायला येतं, गोळ्या चारल्या ना तू. हा
काढून देतो ना.
मग
काय म्हणतो ते बाबा? नको म्हणतो ते ना?
तसं नाही, नाही हलवायचं असतं जरा.
होय दीदी, बाबा काय म्हणतो ते औषध प्यायला? ए, कचऱ्यातलं घेतलं तरी दूर आणून.
अरे.
कचऱ्यातलं घेतलं तिने, कचऱ्यातलं. हे धुवून आण. हे नवीन वाला आहे ना अलीकडलं, हे काय नवीन वाला, हे धुवून दे ग, हे धुवून दे स्नेहल.
द्या इकडे.
तिकडलं कशाला घेते तिथे? बाबाचा आहे ते राहू दे ना. ती तुझं तिकडं ठेव. पाजल्या का गोळ्या? चारल्या का बाबाला? होय, खाल्ले का बाबाने गोळ्या? आता काय पाजती? होय, आता काय पाजती?
आता असं
औषध पाच तसंच तसंच वात नरड्यात. बाबा नको म्हणत होते ना गोळ्या खायला? काय म्हणत होते बाबा?
ते बरं चाललं.
बळच चारलं होय तो. अरे बापरे,
पिला.
थांब थांब थांब.
गुटू गुटू प्यायचा.
गुटू गुटू प्यायचं. हा हा सांडण. हा दीदीला बी औषध आणायला लावा संध्याकाळी, खोकला येतोय तिला बी, तिला बी गुटू गुटू प्यायला लावायचं.
हा, मग बाबा पाजणार तिला.
हा झालं दीदी, मग दीदीला कुठं गेलं, ती पिते औषध आहे ना.
मग पाहिजे. ए, ए, मी पाहिजे. हात पाय.
बाटली धरा, हां घ्या, त्यात घ्या. हो ती झाकण धुवून आणायला लावा. हां पाच घ्या, गोळ्या चारल्या, पाणी पाजलं दीदीने बाबाला. हां हां आता झोपा म्हणा आता आरामशीर. आता काय करायला लावायचं बाबाला?
ह्यात ह्यात पाणी दे ह्यात.
त्यात नाही पाणी संपला आता.
ए दिदे.
तर.